बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावं काय? ओळखलं काय? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना तो एक साधं सुधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. पण त्या काळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीचं कसं, आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता की म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास असा एकच खूप ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रचार करत असताना फराद नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला जर शिक्षणाचा प्रचार करायचा असेल ना तर so educated woman first, because if a woman educated the house were educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन अन मला म्हणाले, सावित्री आजपासून म्या तुला शिकवणार. झालं, सुरू झालं माझा अभ्यास. काना मात्रा विलांटी आकार उकार बेक बे बेदून चार बेतीर सहा, हाच माझा ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. मी अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेपाटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाव होईल. पण या धर्माचं मात्र, पण या समाजात मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोठे गोळी सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्यास कोणता धर्म बुडतो? इतका तकला तो असू शकतो का हा धर्म? ओ, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? ओ, शाळेत जाताना चिखल फेकलं मी सहन केलं, शेण मारलं तरी मी सहन केलं, थुकलं तरी मी सहन केलं, पण आता या माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. मी अचानक एक धतिंगळ माझ्या समोर येऊन बोलतो, ए तावडे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी आबरू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवाराच्या पत्न्या होतो. अशी घेतली ना चणकन त्याच्या कानाखाली लावली ना सुनावलं, आज आलायस थोबाड फुटला, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असू दे, ती नेहमी या बडीपणात आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने काय सती जायचं? मग आपला नवरा का वारला, त्यात तिचा काय दोष असतो? आणि यावर आम्ही काम केलंय. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशित सुरू केले, सतीबंदी सुद्धा सुरू केली. हो.
इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशित सुरू केली, सतीबंदी सुद्धा सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावल्यानं आमचं अंगण कसं भरून दिसायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर ही बनवलं. नि अचानक पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. खाकेत गाठ घेऊन लोक धडाधड मरू लागली होती. मी यशवंताला सांगितलंय की यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. यशवंतानं हॉस्पिटल ही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता, त्यामुळे तर तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण आपण जगतोय तर समाजासाठीच ना, तर मग यासाठीच मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझे स्वागत आहे. ओ सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माई ही झाली. बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. सती प्रथा, केशवफन या सर्वांवर आम्ही मात केली, कारण आनंद होता आयाबाया शिकण्याचा. म्हणूनच म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच म्हणते मुलींना शिका आणि या देशाची साक्षरता वाढवा, कारण मुलगा शिकतो ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण जर मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते, ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच म्हणते मुलींना शिका आणि या देशाची साक्षरता वाढवा. बरं, हा येते मी सावित्री ज्योतिराव फुले. धन्यवाद.